श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा जानेवारी वार शुक्रवार या दिवशी आहे पुत्रदा एकादशी. तर पुत्रदा एकादशी आणि शुक्रवार देखील आहे, म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे. तर बघा, संतान प्राप्तीसाठी या पुत्रदा एकादशीपासून आपल्याला सेवा करायची आहे. ज्यांना बघा आपल्या देवघरातील बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्यावर ही सेवा जी आहे ती करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. अगदी मनोभावे विश्वासाने कुठलीही सेवा, कुठलेही उपाय केले तर त्याचा अनुभव हा येतोच. तर बघा, मै मासिक धर्म विटाळ असेल तर त्यांना ही सेवा करता येणार नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, यानंतर ज्या जी एकादशी येईल त्या एकादशीपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा काय करायची आहे, कशी करायची आहे, जेणेकरून ज्यांना संतान प्राप्ती होणार आहे. बघा, तुम्ही ही सेवा ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी ही सेवा आवर्जून करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर सेवा काय करायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे दहा जानेवारी वार शुक्रवार या दिवशी आहे पुत्रदा एकादशी. या दिवशी संतान प्राप्तीसाठीची अत्यंत प्रभावी सेवा अशी जी आहे ती करायची आहे. आजच्या या विज्ञान युगातही या एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. प्रार्थनेत प्रचंड ताकद असते. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असे जर वाटत असेल ना, तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभ आशीर्वाद लागतात, तेव्हा ते आशीर्वाद फळतात आणि यशही मिळते. तसेच या व्रतामधून सेवेतून तोच संदेश आहे. विज्ञानाच्या मदतीने आज अनेक दा बघा असे जोडपे आहेत त्यांना संतान सुख मिळते, तर काही जगाच्या बाब बघा का तर काही जणांच्या बाबतीत ते अयशस्वीही ठरते. अशा वेळी अशा ज्या काही सेवा ज्या काही आहेत ना त्या नक्कीच कामी येते. तसेच ज्यांना संतान प्राप्ती झालेली आहे त्यांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावं, कारण त्यांची प्रगती हे देखील पालकांसाठी संतानांकडून मिळालेले सुखच असते. त्यासाठी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवाच. तर बघा, ज्यांना संतान सुख संतान प्राप्तीसाठी ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. तर यासाठी देवघरातील बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्यावर ही सेवा करायची आहे. बघा, तुमच्याकडे जर बाळकृष्ण नसेल तर आवर्जून तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती घेऊन या आणि विधिवत पूजा करून त्यांची स्थापना करा. कारण बघा, प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्ण असायलाच हवा. या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. बघा, ही एक्केचाळीस दिवसांची सेवा आहे. संतान प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर बघा काय करायचं आहे, पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सुचिरभूत होऊन सगळे कामं आटपल्यानंतर बाळकृष्ण जे आहे त्यांना एका ताम्हणात घेऊन अभिषेक घालायचा आहे. बघा, अभिषेक हा पाण्याने घालायचा आहे. तर ताम्हणात बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि पाण्याने अभिषेक घालताना एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. अगदी साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून अभिषेक केला तरी चालणार आहे. परंतु वाचता जर येत न बघा वाचता येत असेल तर तुम्ही श्री पुरुष सुक्तम आणि स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. वाचता येत नाही त्यांनीच हा मंत्र जो आहे तो म्हणा. पण ज्यांना वाचता येतंय, मंत्र स्तोत्र येतं, त्यांनी आवर्जून एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. स्त्री सुक्तम म्हण म्हणताना बघा म्हणून झाल्यावर फल फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही. हे सगळं झाल्यावर बाळकृष्णांची मूर्ती उचलून स्वच्छ करून पुन्हा देवघरात ठेवून द्यायची आहे. बघा, यानंतर फक्त बघा संतान प्राप्तीसाठीची ही सेवा करताना आधी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या तुम्ही मंदिरात जाता जायचं आहे. जाताना एक नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि तो त्यांना ठेवायचा आहे. आणि त्यांना सांगायचं आहे, मी अशी अशी सेवा करणार आहे, ती माझ्याकडून निर्विघ्नपणे होऊ दे, अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर एकादशी पाच्या दिवसापासून तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्याच दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी पती व पत्नीने जोडीनेच ही सेवा करायची आहे. बघा, एकादशी करायची पहिल्या दिवशी जोडीने करायची आहे. नंतर बघा एखाद्याने केली तरी चालणार आहे. अगदी बघा आता पतीला ऑफिस असणार आहे, पत्नी जर घरी असेल तर अगदी बघा तिने केली तरी चालणार आहे. पण पहिल्या दिवशी, पुन्हा सांगते, पहिल्या दिवशी जोडीने दोघांनीही ही सेवा जी आहे ती अगदी मनोभावे विश्वासाने करायची आहे. त्यासाठी बाळकृष्णांची मूर्ती, ताम्हण, गळती म्हणजेच अभिषेक पात्र लागणार आहे. गळती नसेल तर अगदी तुम्ही चमच्याने पाणी अर्पण केलं तरी चालणार आहे. तामण बघा किंवा ताट घ्यायचं आहे, त्यात बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे, त्यावर गळती ठेवायची आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम एक वेळा श्री स्वामी स बघा श्री स्वामी स्तवन जे आहे ते म्हणायचं आहे. नंतर बघा पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन जे आहे ते म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ संतान गोपाल मंत्र जो आहे तो देखील म्हणायचा आहे. एक माळ जप करायचा आहे. संतान गोपाळ मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे. तर हा मंत्र एक माळ जप करायचा आहे. देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते, देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते हा जो मंत्र आहे तो तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. दोघातून एक बघा एक केली तरी चालेल, दुसऱ्याने श्रवण केलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. एकाने म्हणायचं आहे, दुसऱ्याने फक्त ऐकायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणायचा आहे. एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणताना फलश्रुती म्हणताना अभिषेक कराय अभिषेक करता करायचा नाही. बघा फक्त हात जोडून तुम्हाला फलश्रुती जी आहे ती म्हणायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला वेळ वेळ असेल तर तुम्ही रामरक्षा एक वेळा म्हणा, फलश्रुती म्हणू नका. फक्त रामरक्षाची ज्या नवी नऊ ओव्या आहेत त्या म्हणायच्या आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. पहिल्या दिवशी जोडीनेच ही सेवा करायची आहे. जोडीने केली आणि नंतर फक्त पती ऑफिसला जात असेल तर फक्त पत्नीने केलं आणि ते तीर्थ जे आहे प मात्र जे अभिषेक करून झाल्यानंतर ते तीर्थ जे आहे ते फक्त पती व पत्नीनेच घ्यायचं आहे, बाकी कुणालाही द्यायचं नाही. त्याचबरोबर बघा काय करायचं आहे, तुम्हा तुम्हाला ही सेवा एक्केचाळीस दिवस कंप्लीट करायची आहे. ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही, कारण तुम्ही ही संतान प्राप्तीसाठीची ही सेवा करताय. त्याचबरोबर परान्न वर्ज्य करायचं आहे. अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते फक्त दोघांनीच घ्यायचं आहे, फक्त दोघांनीच प्या. घरातील म्हणजे कुटुंबातील ज्या काही बाकी व्यक्ती आहे त्यांना कुणालाच द्यायचं नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. बघा डॉक्टर करताय तर ते चालूच ठेवायचं आहे, पण त्याचबरोबर ही सेवा देखील करा. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे, संतान प्राप्तीसाठीची ही सेवा आहे. ज्यांना संतान आहे त्यांनी फक्त उपवास करून पूजा करू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम तुम्ही पठण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त नाम नामस्मरण करायचं आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. पुत्रदा एकादशी ही अत्यंत प्रभावी अशी ही एकादशी आहे. संतान प्राप्तीसाठी या एकादशीपासून नक्कीच तुम्ही बघा, ह्या सेवेला सुरुवात करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.